सोलापूर शहरातील कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे पूनम गेट समोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचा विषय असे होता की हॉल, केटरर्स, इव्हेंटवाले, कमिशन एजंट तसेच दलाल यांच्याकडे भरपूर प्रमाणात काम जात आहे. त्यामुळे बँड वाजवणारे व इतर कलाकार यांचा व्यवसाय बंद पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. कारण कमिशन एजंट व दलाल हे पॅकेजमध्ये सर्व सोयी उपलब्ध करून देतात, तसंच कलाकारांना अर्ध्या मानधनावर काम करावं लागत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी अशा एजंट व इव्हेंट मॅनेजमेंट कंपनींना ताकीद देऊन योग्य प्रकारे बँडवाल्यांना मोबदला देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून धरणे आंदोलन एक दिवसीय केलेलं आहे. मी अध्यक्ष आहे कालिदास दिलपाक. कामाला कामाचे लोक देत नाहीत, त्यांनी घेतात, दुसऱ्याला कधी कम टक्क्याने देतात कामं पैसे खाऊन. दलाली चालू आहे इव्हेंटवाल्यांची.
पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
मागणी मान्य झाल्यास आत्महत्याचा हे करू.
कुणाला मागणी केली तुम्ही?
जिल्हाधिकाऱ्यांना.
मी अजय मोहिते, कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सदस्य. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करण्यात येते की मागच्या 3 वर्षापासून तुम्हाला निवेदन देत आहे. 2022, 2023, 2024, आता हे चौथ्या वेळा तुम्हाला निवेदन देत आहे की कलाकारांवर या एजंट केटरेस लोकांमुळं उपासमारीची वेळ येत आहे. कारण ते कामं पूर्ण पॅकेजमध्ये घेत असल्यामुळे बँडवाल्यांना काम येत नाही. त्याने का कलाकार आहेत का? बँड वाजते त्याने वाजत आहेत का? आमच्या 10 रुपयाचं काम त्याने घेऊन 5 रुपयाला आम्हाला देत आहे. कारण पहिला गिराक आमच्या ऑफिसपर्यंत येऊन आम्हाला काम देत होता. पूर्ण 10 रुपये आम्हाला ते मिळत होते. आमच्या मागात 10-12 कलाकार असते. त्या 10 रुपयामध्ये त्याने 5 रुपये घ्यायले, 5 रुपये आम्हाला द्यायले. 5 रुपयामध्ये कलाकारांना वाटायचं काय? त्यात आमचं येणं जाणं, डिझेल पेट्रोल, खाणं पिणं कसं करायचं? त्यामुळे आमचं उपासमारीची वेळ येत आहे. तुम्हाला विनंती आहे की या एजंटवाल्यांनी त्यांचं जे केटरिंगचं आहे ना पूर्ण, त्यामध्ये बँड वगळून बाकीचं तुमचं काय असेल ते तुम्ही व्यवसाय करावं आणि आमचा व्यवसाय आम्हाला करू द्यावं.
याप्रसंगी कालिदास दिलपक, लक्ष्मण जाधव, भगवान कांबळे, कन्वर सुरवसे, कुमार दनाने, विनोद दनाने, अक्षय मोरे, प्रवीण सुरवसे, नरेंद्र कांबळे, अजय मोहिते, लक्ष्मण जाधव, परमेश्वर बनसोडे यांच्यासह शहरातील बहुतांश कलाकार उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.